सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे फलटण. आवक 625 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 6413 रुपये, तर सर्वसाधारण दर 3000 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 48,672 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 2 क्विंटलची. कमीत कमी दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमराणे. आवक 16,500 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 4071 रुपये, तर सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढची बाजार समिती आहे मांजरी. आवक 58 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.